सुखदुःखात छाया अवघ्या जन्माची उतराई, झाशी कधी रणांगणी ती थोर कधी जिजाई. डोंगर उतरे अवघा सारे हिरकणी ती शूर, माया तिची हवी साऱ्या मैफिलीचे सूर. ठेच लागता नकळत उमटे तिचेच नाव, मंदिर मस्जिद आणि शिवाला हक्काचे ते गाव. अक्षर आणि शब्द नि गरज लागता तीच होते शाई, प्रश्नामधल्या रस्त्याचे उत्तर साऱ्या आई. तर आज आहे मातृदिन. मातृदिनाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ खूप लेट पोस्ट होत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आहे, कारण की आयुष होता, त्याच्याबरोबर वेळ स्पेंड करायचा होता आम्हाला. तर इकडे पाहू शकता, माझी बहीणही आलेली आहे आयुषला भेटण्यासाठी आणि आम्ही चाललेलो आहोत मिनी ट्रिपसाठी आमच्या गावामधल्या स्विमिंग पूलला. तर मुलं इकडे पाठीमागे बसलेली पाहू शकता, आदिती, आर्या आणि त्यांची मैत्रीण जानू आणि त्याचबरोबर ती आयुष खूप एन्जॉय करत होते. याच्या अगोदर मी स्विमिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला की नाही माहीत नाही, पण हा व्हिडिओ तिथला स्विमिंग पूलचा आहे. तिथं 50 रुपये 1 आवर्ससाठी तिकीट आहे. तर इकडे तिकीट काढून घेत होतो. कोहिनूर स्विमिंग पूल आहे असं नाव, यवतमध्येच आहे ते. तर इकडे आम्ही सगळेजण पोहण्यासाठी आलेलो पाहू शकता आणि मुलांची किती एन्जॉयमेंट चाललेली आहे. आमचं आयुष खूप लक्की आहे, त्याला दोन्हीही फॅमिलीचं तेवढंच प्रेम भेटतं आहे. त्याच्या मावशीचं, काकांचं, आजी आजोबांचं, तर इकडून त्याच्या आजोबांचं, त्याच्या पप्पांचं, आत्यांचं, सगळ्यांचं खूप सारं प्रेम भेटतं आणि तो खूप लक्की आहे. म्हणजे एवढे सगळे त्याची काळजी करणारे आणि प्रेम करणारे लोक त्याच्या लाईफमध्ये आहेत. आणि फर्स्ट टाईमच मी माझ्या मिस्टरांना पण एवढं एन्जॉय करताना बघितलेलं आहे. ते पण इतकं जास्त एन्जॉय करत नसतात, पण या टायमिंगमध्ये ते खूप एन्जॉय करत होते. इकडे सॉन्ग लावलेले होते, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देत आहे, नाहीतर खूप मज्जा केली होती इकडे. असं म्हणजे दाखवण्यासारखंही खूप सारं होतं, पण म्हणजे कॉपीराईट बसू नये त्यासाठी मी व्हॉइस ओव्हर देणार होते. तर इकडं पाहू शकता, आदिती, आर्या आणि आयुष दोघांनी इतकं एन्जॉय केलं ना, म्हणजे त्यांना लिमिटच नाही. आयुषला तर पोहायला खूपच आवडतं, पण आर्या जी आहे ना, तिला तर इतकं म्हणजे तिने इतका धिंगाणा घातला ना, म्हणजे ती पाण्यातूनच बाहेर पडत नव्हती. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी असं पाहिजे बरं का, त्यांना खूप मज्जा येते, एन्जॉय करतात ते खूप सारं. पाहू शकता आर्या किती एन्जॉय करते आणि तिला खूप म्हणजे ते ट्यूब असल्यामुळे तिला पोहायचं म्हणजे बुडायचं वगैरे त्याला अजिबातच म्हणजे भीती नव्हती, ती कशीही पोहत होती याच्यामध्ये. आणि दुसरं आर्या तिचं बघून त्यांच्या पाठीवर वगैरे चढून उभं राहत होती.
त्यांच्याबरोबर ते ना आम्ही पण लहान झालेलो, म्हणजे त्याचे पप्पा आम्ही दोघीजणी मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर ना आयुषला कोल्ड कॉफी प्यायची होती म्हणून त्याच्या मावशीने ना आम्हाला कॅफेमध्ये आणलेलं. तर स्विमिंग वगैरे करून झाल्यानंतर ना आम्ही आयुषला सोडवायला चाललेलो. जेवण वगैरे झालेली, जेवणामध्ये नॉनव्हेजचा बेत होता, त्यामुळे मी काही तो व्हिडिओ शूट केला नाही आहे. पण इथं पाहू शकता आता आम्ही आयुषला रिटर्न सोडवायला चाललो आहे त्याच्या अकॅडमीमध्ये. त्याच्या मावशी काकाच्याच गाडीमध्ये आम्ही त्याला सोडवायला चाललेलो होतो. त्याला जे लागणारं साहित्य होतं तेही पॅक केलं होतं त्याच्या बाबांनी आणलेलं. त्याच्या बाबांचा आजीचा निरोप घेतला, ते काय व्हिडिओमध्ये शूट केलं नाही. आणि आम्ही सगळे चाललेलो. तसं तर मूड सगळ्यांचा खराब होता की आयुष चालला होता म्हणून, पण चला म्हटलं की त्यांच्यासोबत एन्जॉय करत करत जाऊयात. गाणी वगैरे लावली होती, व्हिडिओ काढत होतो आम्ही सगळेजणं. आणि इकडं मस्त सूर्य आहे ना अस्ताचला चाललेला, इकडं पाहू शकता लाल लाल झालेलं सगळं. आयुषला आहे ना म्हणजे तिथं पण अकॅडमीमध्ये पण आता करमायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं काही असं नव्हतं की मला जायचं नाही वगैरे काही नाही, तो पण खुशच होता जायचं म्हणून. आणि दुसरी गोष्ट त्याच्या मावशीच्या मुली आलेल्या होत्या, त्याच्यामुळं त्याला वाटायचं की जायला नको, पण त्या पण संध्याकाळी रिटर्न जाणार होत्या, त्यामुळं त्याला म्हटलं तू जा, मी नेक्स्ट संडेला किंवा सॅटर्डेला तुला परत घेऊन येतो. तर इकडं पाहू शकता पोरं मस्त एन्जॉय करत चाललेले दोघं पण. तुम्हाला तर माहिती आहे त्याच्या अकॅडमीला जायला अर्धा तास लागतो, तर जवळपास जाईपर्यंत आम्हाला तिथं अंधार पडला होता, कारण की निघतानाच आम्ही घरातून उशिरा निघलो. त्यानंतर मग कॅफेमध्ये थांबलेलो, कॅफेतून निघता करता उशीर झालेला, तर इकडं अंधार पडायला लागलेला होता हळूहळू. म्हणजे अकॅडमीमध्ये जाईपर्यंत बरोबर पूर्ण अंधार झालेला होताच, पुढे तुम्हाला दिसेनाच.
मग त्याच्यामध्ये बघून आहे ना.
हां.
नंतर मी आल्यावर परत घेऊन thank you.
जुना मोठा बघते दीदी गाडी, दीदी कशी बघते, दीदी कशी बघते. चांगली आहे गाडी आहे ना? नाही का ग?
हा.
हा?
हो, ये परत. आयुषला सोडून आल्याच्या नंतर ना घरी येऊन जेवण वगैरे आटपून बहीण आणि तिच्या मुलीही चालल्या होत्या. असा गेला आमचा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.